नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर मक्याच्या शेतात ट्रेझर हे तणनाशक वापरत असाल तर मित्रांनो, त्याचा वापर कसा करावा व किती करावा व कसा मिक्स करावा हे जर तुम्हाला माहीत नसेल तर तुम्हाला मी ते आज व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. चला तर आपण व्हिडिओ बघू. सगळ्यात आधी एका बादलीत आपण 8 ग्लास पाणी घेऊ. नंतर त्या बकेटमध्ये ही बॉटल आपण मिक्स करून घ्यायची. टाकून पूर्णपणे मिक्स करून घेतल्यावर त्यामध्ये ॲट्रेझिन मिक्स करावे. ॲट्रेझिन टाकल्यावर पूर्णपणे हलवून संपूर्ण त्याला एकजीव करून घ्यावे. तेव्हाच दुसरी बॉटल घेऊन त्यात टाकावे. ती बॉटल पूर्णपणे टाकल्यावर त्याला पूर्णपणे एकजीव करून घेणे. एकजीव केल्यावरच त्यातील एक एक ग्लास एका पंपाला टाकावे, म्हणजे त्यात कमीत कमी 10 पंप होतात. पण मित्रांनो, केव्हा पण एक लक्षात ठेवायचं, ज्यावेळेस तुम्ही ट्रेझरची फवारणी कराल त्याच्या आधी एक छोटी बॉटल टाकायची, ती पूर्ण मिक्स झाल्यावर ॲट्राझिन टाकायचं. ॲट्राझिन पूर्ण मिक्स झाल्यावरच ही तिसरी बॉटल टाकायची, तेव्हाच ते गुणकारी ठरते. एवढं लक्षात ठेवा. एवढं सगळं झाल्यावरच त्यातील एक एक ग्लास एका पंपाला टाकून तुम्ही फवारणी करू शकता. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा व चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत मी घेऊन येणार आहे. जय जवान, जय किसान.